क्रीमची spelling C R E A M, cream, बरोबर ना? पण बिस्किटाच्या पुड्यावर क्रीमची spelling C R E M E cream अशी होती. उत्सुकतेपोटी मी थोडंसं सर्च केलं आणि C R E M E cream म्हणजे वनस्पती ऑइल, म्हणजेच डालडा, ज्याच्यामध्ये हायड्रोजनेटेड असतं. त्याच्या माध्यमातून आपण व्हेजिटेबल ऑइल म्हणजेच डालडा हा खात असतो. अशा प्रकारची बिस्किटं, आईस्क्रीम, बेकरी प्रोडक्ट यासारख्या वस्तूमध्ये हे वापरलं जातं, ज्यामध्ये ट्रान्स फॅटचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणात असतं आणि हे आपल्या शरीराला फार हानिकारक असतं. लहान मुलांना आपण चिप्स, कुरकुरे हे देण्यापेक्षा कधी कधी बिस्किट देतो आणि लहान मुलंच काय, आपण देखील बिस्किटं खातच असतो. आपण एखादी वस्तू जेव्हा खरेदी करतो तेव्हा जास्तीत जास्त काय बघतो तर एक्सपायरी डेट बघतो. पण ह्या वस्तू कशापासून बनवलेल्या असतात, त्याच्यासाठी काय काय सामग्री वापरली असते हे आपण जरा बघतच नाही. बहुतेक असे लोक असतात की जे एक्सपायरी डेटसुद्धा बघत नाही. तर हे जी क्रीम आहे, या बिस्किटावर लिहिलेली cream, C R E M E cream, याच्यामध्ये असलेले ट्रान्स फॅट्स आहेत, याच्यामुळे अनेक प्रकारचे आपल्या शरीरावर परिणाम होत असतात. जसं की आपले हार्ट अटॅकचं प्रमाण आहे ते देखील याच्यामुळे वाढतं. आपल्या घशाची खवखव ही देखील वाढते, कारण त्याच्यामध्ये डालडा वापरला जातो आणि हा डालडा वापरण्याचं कारण म्हणजे तो स्वस्त असतो आणि जरा टिकाऊ असतो. म्हणजे उत्पादन वाले जे उत्पादन तयार करतात ते आपल्या प्रोडक्टमध्ये कमीत कमी खर्च व्हावा यासाठी डालडाचा वापर करत असतो आणि आपण ते खात असतो. तुम्हाला माहिती आहे का, यू एस ए, कॅनडा यासारख्या देशातील लोक हे अशा व्हेजिटेबल ऑइल म्हणजेच डालडावर बंदी आणतात, तसे ते उत्पादन तयार करत नाही. पण आपल्या भारतामध्ये अशा प्रकारचे बिस्किटं किंवा आईस्क्रीम याच्यामध्ये हे ऑइल वापरलं जातं. म्हणजेच आपण जे फॅट्स आहे ते मोठ्या प्रमाणावर खातो. आपण जे खातो त्याचा आपल्या बॉडीवर परिणाम होतो आणि आपण लहान मुलांशी देखील अशा प्रकारचे खाऊ देऊन त्यांच्या शरीरावर देखील परिणाम होत असतात. Cream, C R E A M cream हे जे आहे हे गाई आणि म्हशीपासून बनवलेले क्रीम आहे आणि मोस्टली अमूल प्रोडक्ट जे आहे त्याच्यामध्ये हे क्रीम वापरलं जाते आणि बहुतेक जण डालडाचा वापर करतात. तर मला वाटतं कोणतंही प्रोडक्ट खरेदी करण्यापूर्वी एक्सपायरी डेट तर बघाच, पण त्याच्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स आहेत, काय काय सामग्री वापरली जाते हे देखील पाहिलं पाहिजे आणि शक्यतो बाहेरचं खाणं टाळा असंच मी बोलेन. धन्यवाद.